माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, अमेरिका, रशिया आणि चीनसारखे शक्तिशाली देश जागतिक पातळीवर सर्व देशांसाठी ठरवण्यात आलेली नियमावली किंवा जे मापदंड निर्धारित केलेत त्यांना सहजा मानताना दिसत नाही. त्या नियमावलीला धुडकावणाराच या तीन देशांचा अनेक वेळा व्यवहार असतो. या तिघांमध्ये स्पर्धाही सुरू आहे. शीतयुद्धा अगोदर जर पाहिलं तर जगात फक्त दोनच गट अस्तित्वात होते, एक अमेरिकेचा गट आणि दुसरा रशियाचा गट. पण आता भारत आणि चीनसारखे देश वरती यायला लागले, त्यामुळे जगसुद्धा अनेक गटांमध्ये विभागला गेला. रशियाने आपली सोव्हिएत संघाची ताकद गमावलेली. आज जगाकडे पाहिलं तर मुख्यतः अमेरिका आणि चीन या दोन देशांमध्ये स्पर्धा सुरू आहे आणि या दोन देशांचा व्यवहार असा आहे की यांच्या विरोधात कोणीही उभं राहायला गेलं, उदाहरणार्थ भारतासारख्या देशाने शक्तिशाली होण्यासाठी काही पावलं उचलली की त्या देशाला दाबण्याचा किंवा त्यांना बाजूला करण्याचा प्रयत्न या देशांद्वारे सुरू होतो. आणि ते करताना समजा भारतासारख्या देशात जर मोदींसारखा नेता असेल आणि जो कोणाचीही बाजू घ्यायला तयार नाही, त्याला आपली परराष्ट्र नीती स्वतंत्र हवी आहे, तेव्हा त्याची सरकार पाडून त्याच्याऐवजी एक बाहुला बसवण्यासाठी हे देश रणनीती आखण्यासाठी सुरुवात करतात. ती सरकार पाडण्यासाठी मग त्या देशातल्या समस्या अजून मोठ्या कराव्यात यासाठी मोठ्या प्रमाणात पैसा पुरवला जातो. त्या समस्यांमधून मग आंदोलन उभे राहतात, त्या आंदोलनाद्वारे हिंसा घडते आणि हिंसा घडल्यावर ती सरकार पडली की त्या सरकारच्या ऐवजी आपला एक बाहुला तिथे बसवायचा. आणि या दोन देशांनी म्हणजे अमेरिका आणि चीनने हा फॉर्म्युला बांगलादेश, पाकिस्तान, श्रीलंका आणि आत्ताच नुकतं नेपाळमध्ये यशस्वीरित्या राबवून दाखवलेलं. मोहम्मद युनुससारखा बाहुला याचं उत्तम उदाहरण आहे. भारतातही हेच करण्याचा प्रयत्न अनेक वेळा या देशांनी केलेला आहे. उदाहरणार्थ ते CAAचं आंदोलन असेल किंवा मग शेतकऱ्यांचं आंदोलन असेल, यांना पैसे पुरवणारी संस्था किंवा व्यक्ती कुठल्या देशांचे होते? याच दोन देशांचे. कारण यांना आता कळालंय की नरेंद्र मोदींना डील करणं आपल्यासाठी इतकं सोपं राहिलेलं नाही आहे आणि ज्या व्यक्तीसोबत आपल्याला डील करता येत नाही आहे त्याला बाजूला करून आपला बाहुला त्या देशात बसवला की त्या देशालाही आपल्या मनमर्जीने आपल्याला चालवता येईल अशी त्यांची रणनीती आहे. पण आतापर्यंत मोदी आणि शहांनी यांचं एकही आंदोलन भारतात यशस्वी होऊ दिलेलं नाही. आणि फक्त बाहेरचे देशच अशा प्रकारचे आंदोलन वापरत नाहीत, आपल्या देशातही असे काही राजकारणी आहेत जे आपलं राजकारण साधण्यासाठी हे अशा आंदोलनाचा प्रयोग करत असतात.
आपण स्वतः पडद्यामागे राहायचं, पण आपल्या विरोधकांना, सत्ताधाऱ्यांना बदनाम करण्यासाठी आंदोलन करणारा एक बाहुला सोडून द्यायचा. जसं शरद पवारांनी देवेंद्र फडणवीसांना बदनाम करण्यासाठी जरांगे पाटलांना सोडलं होतं. थोडक्यात यांची नीती अशी असते की संविधानाला लात मारून आंदोलन उभं करायचं, गर्दी जमवायची आणि त्या गर्दीच्या जोरावर हिंसा पेटवली की सत्ता आपल्याकडे येईल, ही नवीन सत्ता मिळवण्याची एक नीती तयार झालेली. पण यावर कायमची बंदी घालण्यासाठी Amit Shah लवकरच एक मोठा निर्णय घेणार आहेत. हा निर्णय झाल्यानंतर भारताचं भविष्य पूर्णपणे बदलून जाणार आहे. ज्या लोकांना आंदोलन पेटवून हिंसा भडकवण्याचे स्वप्न पडत असतात, त्यात Rahul Gandhi असतील, Sharad Pawar असतील किंवा जरांगे पाटलांसारखे अनेक महानुभाव जे भारतातल्या विविध भागांमध्ये मिळतात, त्यांच्या दुकानांना कायमचं टाळा बसणार आहे. Amit शहांनी 2 दिवसांपूर्वीच पोलीस संशोधन आणि विकास ब्युरो म्हणजे BPRND या संस्थेला आदेश दिलेत की भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून या देशात जितकेही आंदोलन झाले असतील त्यात विशेष करून 1974 नंतरच्या आंदोलनाचा अभ्यास करून मला एक अहवाल द्या. त्या अहवालामध्ये अशी माहिती हवी आहे की आंदोलन कोणत्या कारणामुळे झालं, त्याला पैसे कुणी पुरवले होते, आंदोलनाचा परिणाम काय निघालं आणि त्याला पडद्यामागून कोण नियंत्रित करत होतं. BPRND ही संस्था केंद्रीय गृह खात्याच्या अधीन येते आणि सर्व राज्याच्या पोलिसांना एकत्र करून त्यांचं नेटवर्क तयार करून त्यांच्यासोबत काम करण्याची जबाबदारी या संस्थेकडे असते. एका राज्याला दुसऱ्या राज्याची फाईल हवी असेल, केसचं काही प्रकरण असेल तर त्या समस्या हीच संस्था सोडवत असते. आणि BPRNDने या आंदोलनकर्त्यांवर त्यांच्या आंदोलनावर तपासणी पूर्ण केल्यानंतर शहांनी त्यांना हे सुद्धा आदेश दिलेत की त्या अहवालाच्या आधारावर मला एक स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर तयार करून हवी आहे, म्हणजे SOP पाहिजे. SOP एकदा तयार झाली की देशात समजा असे आंदोलन झालेच तर त्याला शमवण्यासाठी त्वरित सरकारला काय उपाय करावे लागतील त्याची माहिती या SOPमध्ये असणार आहे. आणि यावरून Amit शहांचं विजन कळतं. यावरून आपल्याला समजतं की Amit Shah फक्त आपल्या सरकारचं आत्ताचं विचार नाही करत आहे, तर येणाऱ्या सरकारांचं, येणाऱ्या पिढींचा विचार करताय. त्यांना हे माहिती आहे की नेपाळसारखी परिस्थिती समजा आपल्या देशात कधी उद्भवलीच तर त्यावेळीच्या सरकारला न घाबरता त्यावर काय उपाययोजना करण्याची गरज आहे याची माहिती या SOPमध्ये असणार आहे. त्यांना पुन्हा एकदा अशी टीम गठीत करून अभ्यास करण्याची गरज नाही आहे की आंदोलकांना आपल्याला कसं शांत करायचं. आणि फक्त आंदोलनाला थांबवणं किंवा त्याला शमवण्यापर्यंत Amit Shah थांबलेले नाही आहेत. ED, financial intelligence, central board of टॅक्सेसला सुद्धा आदेश देऊन टाकलेत की ज्या संस्था भारतात आंदोलनकर्त्यांना त्यांच्या आंदोलनाला पैसे पुरवतात त्या प्रत्येकाचं नाव, त्याची पूर्ण बायोडेटा माहिती मला माझ्या टेबलावर हवी आहे.
म्हणजे मुळासकटच समस्या उपटण्याचा निर्णय Amit Shah आंनी घेतलेला दिसतोय आणि हा निर्णय त्यांनी अचानक नाही घेतलाय. 2019ला जेव्हा ते गृहमंत्री पदावर विराजमान झाले तेव्हाच त्यांनी हा निर्धार घेतला होता की ज्या NGO, ज्या संस्था देशविरोधी आंदोलनकर्त्यांना समर्थन देतात त्यांना मुळासकट मला उपटायचं आहे. कारण त्याची धग त्यांनी गुजरातचा गृहमंत्री असताना त्यांचे तेव्हाचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदींनी गुजरातने सहन केलेलं आहे. या संस्था किंवा व्यक्तीचं उदाहरण द्यायचं म्हटलं तर मेधा पाटकर हे आयकॉनिक उदाहरण आणि शहांना तेव्हापासूनच अशा देशद्रोही लोकांचा आणि संस्थांचा फार जास्त द्वेष आहे. शहांना हे माहिती आहे आणि गुजरातमध्ये असल्यापासून हे त्यांना अवगत आहे की आरक्षणाच्या मुद्द्याच्या आड अनेक राजकीय नेते, अनेक अशा देशद्रोही संस्था या आंदोलनकर्त्यांना पैसे पुरवत असतात. त्यामुळे 2019ला गृहमंत्री झाल्यापासूनच ज्या संस्थांना चीन, अमेरिका किंवा जगातल्या कुठल्याही देशांपासून पैसे येत असतील अशा 12,000 पेक्षा जास्त देशद्रोही संस्थांना परदेशातून एकही रुपये घेण्यापासून बंदी घातलेली आहे. पैसेच मिळणार नाहीत तर मग या आंदोलनकर्त्यांना खाणं पिणं, सुखसुविधा, फिरण्यासाठी मोठमोठ्या गाड्या या संस्थांना उपलब्धच करून देता येणार नाहीत. भारताच्या सीमा सुरक्षित करण्यासाठी Amit Shah आंनी खरंच खूप आणि खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. Amit Shah आंची जितकी प्रशंसा करावी तितकी कमीच आहे आणि त्यांचं विजन या एका निर्णयावरून दिसतंय, ज्याचे परिणाम आपल्याला लवकरच जमिनी स्तरावर दिसणार आहेत. कारण आंदोलनकर्ते, त्यांना पैसे पुरवणारे NGO संस्था किंवा राजकीय नेते जसे Sharad Pawar किंवा Rahul Gandhi ंसारखे यांना खोलवर गाडण्याचं नियोजन Amit Shah आंनी आखलेलं आहे. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.